नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर रोज रोज आपण जेवण करतो तर आपल्याला वरणासोबत किंवा आमटीसोबत भाजी काय करावी हा प्रश्न पडतो. कधीतरी काहीतरी चटपटीतसुद्धा खावंसं वाटतं, तर कधी भाजी वगैरे नसेल अशा वेळी आपण ही दुधीची जी कापं आहेत ना, दुधी फ्राय पटकन बनवून खाऊ शकतो आणि खूप छान होतात, खायलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात आणि झटपट होतात. तर आता आपले हे दुधी फ्राय कसे बनवायचे ते बघूयात. काल आपण दुधीचाच व्हिडिओ टाकलेला होता, तर त्यातला जो आपला अर्धा दुधी शिल्लक राहिलेला होता त्याची आज मी आपल्याला दुधी फ्राय बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी दुधी जो आहे तो मी आधी धुवून घेतलेला आहे स्वच्छ. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरची जी साल आहे ती संपूर्ण काढून घ्यायची आहे. तर इथे आता दुधीची आपली जी संपूर्ण साल आहे ती मी काढून घेतले. त्यानंतर आपल्याला त्याची पातळ अशी कापं तयार करून कापून घ्यायची आहेत. अशी म्हणजे एकदम जाड नाही, एकदम पातळ नाही, मीडियम अशी कापं आपल्याला ही कापून घ्यायची आहेत. तर इथे बघा ह्या पद्धतीने सर्व मी कापं जी आपले आहेत दुधीची ते कापून घेतलेली आहेत. तर आता कापं कापून घेतल्यानंतर त्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी मी इथे एक चमचा लाल तिखट, हळद घेतलेली आहे, त्यानंतर धना पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. आपली जशी कापं आहेत त्याप्रमाणे आपल्याला बाक मसाले वगैरे घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सर्व जे आपले मसाले आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे बेसनमध्ये व्यवस्थित. जर आपल्याला हवं असेल तर आपण ओलं करूनसुद्धा घेऊ शकतो आपलं हे जे बॅटर आहे आणि मग त्याच्यामध्ये बुडवून फ्राय करू शकतो. तसं नको हवं असेल तर तुम्ही असं सुकंसुद्धा पीठ दाबून लावून घेऊ शकता. तसेसुद्धा आपले दुधी फ्राय हे खूप छान लागतात. तर मी तुम्हाला इथे सुकेच पीठ दाबून दाखवणार आहे फ्राय करून. तर त्यासाठी मी इथे तवा आधी तापत ठेवलेला आहे, तवा चांगला तापलेला आहे. तर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने चांगलं व्यवस्थित संपूर्ण तव्याला पसरवून घ्यायचं, म्हणजे आपले जे फ्राय आहेत ते चिकटणार नाहीत. तर आता तवासुद्धा चांगला तापला आहे. तर आता आपले फ्राय जे आहेत ते घालून घेऊयात. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला त्यांना व्यवस्थित पिठामध्ये कोट करून घ्यायचं आहे. सर्व फ्राय मी व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर वरून तेल सोडून घ्यायचं आहे. आपल्याला इथे जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे, अगदी कमी तेलामध्ये हे फ्राय आपले बनतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. आता इथे एक बाजू आपले फ्राय थोडंसं शेकवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे सर्व जे आपले दुधी फ्राय आहेत ते मीडियम गॅसवरती चांगले शेकवून घ्यायचे आहेत. तर इथे मी आपले जे फ्राय आहेत ते पलटी करून घेतले. त्यानंतर आपल्याला वरून किंचित असं तेल टाकायचं आहे, जास्त नाही, एकदम किंचित असं, अवघे तीन चार चमचे तेलामध्ये आपले हे फ्राय होतात पटकन आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. गरम गरम आपल्याला भातासोबत वरण भात वरण वगैरे असेल अशा वेळीसुद्धा खूप छान लागतात किंवा टिफिनमध्ये सुद्धा कधी काही वेगळं खावंसं वाटत असेल चपातीसोबत तर हे फ्राय आपण बनवून नेऊ शकतो. तर इथे बघा आपण दुसरी बाजूसुद्धा चांगली शेकवून घेतले, त्यांना पलटी करून घेतले. अशा पद्धतीने मस्तपैकी असं त्यांना मीडियम गॅसवरती खरपूस शेकवून घ्यायचं आहे.
तर इथे आपले जे सर्व दुधी फ्राय आहेत ते आता तयार झालेले आहेत. तर आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी बघा प्लेटमध्ये काढून घेतलेत. मस्त लागतात, खूप छान लागतात हे. तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता, इतके टेस्टी लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीने हे झटपट असे आपले दुधी फ्राय बनवून बघा. जे दुधी खात नाहीत ना ते आवडीने खातील, इतकं छान लागतात हे आपले दुधी फ्राय. आणि गरम गरम करून गरम गरम खा, म्हणजे खूपच भारी लागतात. तर तुम्हाला आपला आजचा हा दुधी फ्रायचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.